अंतरीच्या गूढ गर्भी एकदा का वाटले, एकदा का वाटले, ते प्रेम आता आटले सखी, प्रेम आता आटले सखी, प्रेम आता आटले. शेवटी मंदावलेल्या वादळी वाऱ्या समाने, वादळी वाऱ्याप्रमाणे राहणे झाले दिवाने, राहणे झाले दिवाने, गीत गाणे कुठले सखी, प्रेम आता आटले. अशा प्रकारे माझं संगीत साधना चॅनल अनेक गाणी घेऊन आपल्यासमोर येत आहे. तरी कृपया मित्रांनो, कृपया पुन्हा पुन्हा सांगतो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.